नमस्कार, Kokan Cho Amit या चॅनल आपलं स्वागत आहे. तर आज मी लालबागला आहे. लालबाग या ठिकाणी लालबागचा राजाचा आपल्या कशा प्रकारे डेकोरेशन चाललं आपण बघणार किंवा कशा प्रकारे तयारी चालली आपण बघणार आहोत. 2 मिनिटानंतर चालल्यावर लालबागचा राजा गणेशोत्सव मंडळ लागतं, आपण त्या ठिकाणी जाणार आहोत. चला जाऊया. तुला गणपती बाप्पा मोरया. तर अजून डेकोरेशन चालू आहे लालबागच्या राजाचं, पण अशा प्रकारे भव्य दिव्य असा सेटअप हा होणार आहे. तर भव्य दिव्य असा पुढं हा गणपती काम चालू आहे अजून थोड्या अशा प्रकारे एक दिवसात काम पूर्ण होईल, पण छान असा सेटअप लागला. इमॅजिन करा, या ठिकाणी पाय ठेवायला जागा नसेल आपल्याला आणि आता सेटअप चाललाय भव्य दिव्य असा मुंबईचा म्हणजे लालबागचा राजा या ठिकाणी बाप्पाचा आपण दर्शन घेणार या ठिकाणी जाऊन. आणि अशा प्रकारे या ठिकाणी अजून तयारी चालू आहे, पूर्वतयारी ही. अशा प्रकारे डेकोरेशन हे चालू आहे अजून, पण सुंदर जे पण सुंदर छान होते. या ठिकाणी गणपती लालबागचा आपण दर्शन घेणार या ठिकाणी. तर पूर्ण तयारी सगळी चालू आहे अजून. तर बघू शकता आपण, इमॅजिन करा की समोर लालबागचा राजा आहे आणि आपण दर्शन घेतो. बोला गणपती बाप्पा मोरया. ऑलमोस्ट बॅरिगेट लागून झाले आहेत, अजून काम बाकी आहे. तर अजून लगभग एक हप्ता बाकी आहे. तर पूर्व तयारी सगळी चालू आहे, ज्याप्रमाणे ठरवलं त्याप्रमाणे तयारी चालू आहे. अजून अजून खूप काही काम बाकी आहे, तरी पण आलो होतो या ठिकाणी तर बोला अपडेट घेऊया कशा प्रकारे या ठिकाणी झालंय डेकोरेशन किंवा कसं चालू आहे ते बघायचं. आतमध्ये मंडप पण बघायचं, आपण रांग लावतो ते पण आपण आतमध्ये बघणार अशा कशा प्रकारे केलं. बघूया एंट्री भेटते का आतमध्ये. तर मित्रांनो, दर्शन रांगेचा भव्य दिव्य असा हॉल तयारी आतमध्ये चालू आहे. कशा प्रकारचा आपण आतमध्ये बघणार, चला मग आतमध्ये जाऊन बघूया कशा प्रकारे तयारी चालू आहे अजून. फक्त लालबागचा राजाचा भव्य दिव्य असा रांगेचा असा हॉल किंवा असं पटांगणाच्या ठिकाणी असा मोठा हॉल बनवतो, तरी आपण बघू शकता अजून पूर्ण तयारी बाकी आहे, चालू आहे अजून तयारी. आणि बघू शकता काम अजून चालू आहे, आपण बघू शकता थोडे आयोजन थोडं पण लागलेले आहेत आणि अजून काम चालू आहे अजून ऑलमोस्ट अजून एक हप्ता बाकी तरी काम चालू आहे. दर्शन रांगा ह्या असतात आणि तयारी चालू आहे अजून पूर्ववत. या ठिकाणी सीडी असं बांधण्याचं काम चालू आहे अजून.
तो लालबागला होतो, मित्राचा घरी गणपती बाप्पाचं आगमन आहे, तर डेकोरेशन घ्यायचं होतं, त्यासाठी आलो होतो. तर बोलतो आलो तर बोलो लालबागच्या राजाची कशा प्रकारे तयारी झाली आहे पण आपण बघूया. त्यासाठी पुढे गेलो, थोडं बघितलं तर आता हे चालू आहे, अजून एक हप्ता बाकी आहे. लवकरच आपल्या लालबागचं दर्शन आपल्याला भेटेल. बोलो गणपती बाप्पा मोरया.